नमस्कार. श्री स्वामी समर्थ कथा शरणागतीचे सामर्थ्य. जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, आजच्या या पवित्र व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत श्री समर्थ महाराजांची एक अत्यंत भावस्पर्शी, दीर्घ आणि प्रेरणादायी कथा, शरणागतीचे सामर्थ्य. ही कथा ऐकताना मन शांत ठेवा, स्वामींचे नाव स्मरणात ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण शेवटचा बोध तुमचे जीवन बदलू शकतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट ही भूमी स्वामी समर्थांच्या पदस्पर्शाने पावन झाली होती. त्या काळात दूरवरून अनेक लोक स्वामींच्या दर्शनासाठी येत. कोणी दुःखी, कोणी आजारी, तर कोणी जीवनाच्या मार्गावर भरकटलेल्या. स्वामींनी सर्वांना समान दृष्टीने पाहत, पण केवळ त्या भक्तावर कृपा करत जो पूर्ण शरणागतीने त्यांच्या चरणी नतमस्तक होत असे. अक्कलकोटपासून काही अंतरावर एक लहानसे गाव होते. त्या गावात रघुनाथ पाटील नावाचा एक तरुण राहत होता. कष्टाळू, हुशार आणि धाडसी असा रघुनाथ. पण त्याच्या मनात अस्वस्थता होती. शेती करूनही त्याच्या आयुष्यात समाधान नव्हते. आईवडील वारले होते. संसाराची जबाबदारी त्याच्यावर होती. दिवसेंदिवस कर्ज वाढत होते आणि मनात निराशा घर करत होती. गावातील वडीलधारे लोक त्याला म्हणत, अक्कलकोटला जा, स्वामी समर्थांचे दर्शन घ्या, तेच मार्ग दाखवतील. पण रघुनाथच्या मनात शंका होती. फक्त दर्शनाने काय बदलणार? तो स्वतःशी म्हणे. एके दिवशी भीषण दुष्काळ पडला. शेती उद्ध्वस्त झाली आणि कर्जदार दारात उभे राहू लागले. त्या रात्री रघुनाथ झोपला नाही. पहाटे डोळ्यात पाणी घेऊन तो म्हणाला, जर कुठे देव असेल तर आजच मला दिशा दाखव. त्या दिवशी तो अक्कलकोटकडे निघाला. अक्कलकोटला पोहोचल्यावर मठात प्रचंड गर्दी होती. स्वामी भिक्षा मागत बसले होते. अंगावर फाटके वस्त्र, हातात काठी, पण चेहऱ्यावर विलक्षण तेज. रघुनाथ दूर उभा राहिला. तेवढ्यात स्वामींनी त्याच्याकडे पाहून मोठ्याने हाक मारली, अरे रघ्या, इतका उशीर कशाला केलास? रघुनाथ थरथर कापू लागला. स्वामी त्याला कसे ओळखतात ते तो स्वामींच्या चरणावर कोसळला. स्वामी, माझे आयुष्य अंधारात आहे, तो रडत म्हणाला. स्वामी म्हणाले, अंधार बाहेर नाही, मनात आहे. आधी मन स्वच्छ कर. स्वामींनी रघुनाथला मठातच थांबायला सांगितले. सेवा कर, भिक्षा माग, अहंकार सोड, हीच आज्ञा दिली. एकदा स्वामींनी त्याला सांगितले, आज पूर्ण दिवस उपाशी राहून सेवा कर. भूक लागली, अंग थकले, पण रघुनाथने तक्रार केली नाही. दुसऱ्या दिवशी स्वामी म्हणाले, आज लोकांच्या अपमानाला शांतपणे सहन कर. गावातील काही लोक त्याला हसले, टोमणे मारले, तरीही तो शांत राहिला.
तिसऱ्या दिवशी स्वामी म्हणाले, आज तुझ्या सर्व अडचणी मला विसर. तेव्हा रघुनाथला उमगले, हे बाहेरची परीक्षा नव्हे, तर मनाची शुद्धी होती. एका रात्री रघुनाथ स्वामींच्या चरणापाशी बसून म्हणाला, स्वामी, आता माझ्याकडे काहीच उरले नाही. ना अपेक्षा, ना मागणी. स्वामी हसले. मागणी संपली तेव्हाच प्राप्ती सुरू होते. त्या क्षणी स्वामींनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला. रघुनाथला अपार शांती लाभली. त्याचे डोळे मिटले. दुसऱ्या दिवशी सकाळी तो गावाकडे परतला. काही महिन्यांतच त्याच्या शेतीला पाणी लागले. कर्ज फेडले गेले. पण सर्वात मोठं परिवर्तन मनात झाले होते. आता शांत, संयमी आणि कृतज्ञ झाला होता. स्वामी म्हणाले होते, जो माझ्या चरणावर स्वतःला अर्पण करतो, त्याचे जीवन मी सांभाळतो. रघुनाथ दरवर्षी अक्कलकोटला येऊ लागला. पण काही मागण्यासाठी नाही, फक्त कृतज्ञतेने मस्तक टेकवण्यासाठी. पूर्ण शरणागती हीच खरी भक्ती आहे. स्वामी समर्थ भक्तांची परीक्षा घेतात, पण कधीही त्याला सोडत नाहीत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भक्तांनो, या कथेत आपल्याला जीवनात उतरण्याचा प्रयत्न करा. अडचणी आल्या तरी विश्वास सोडू नका. स्वामी समर्थ आहेत, चिंता करू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. लवकरच पुन्हा भेटू अशा एका भक्तिमय कथेने. जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, समर्थ.